श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोधकथा. चांगलं करा चांगलं होईल. कथा. एक आई होती जिला मुलगा होता. आई आणि मुलगा खूप गरीब होते. एके दिवशी आई आपल्या मुलाला म्हणाली, बेटा, इथून खूप दूर तपोवनात एक दिगंबर ऋषी आले आहेत. ते अतिशय कर्तृत्ववान सिद्ध पुरुष आणि महान ज्ञानी आहेत. तू आमचे हे दुःखाचे दिवस किती त्यांच्याकडे जा आणि विचारा की दिवस चालू राहतील, हे कधी संपणार. मुलगा घरून निघाला. जुन्या काळाची गोष्ट होती, वाहतुकीची सोय नव्हती. तो पायी होता. चालत चालत असताना संध्याकाळ झाली. गावात कोणाच्या तरी घरी रात्रीसाठी थांबला. एक समृद्ध कुटुंब होते. सकाळी उठून तो पुढच्या प्रवासाला निघाला तेव्हा घरच्या सेठानींनी विचारले, बेटा, कुठे चालला आहेस? त्यांनी सेठ यांना भेटीचे कारण सांगितले. तेव्हा सेठाणी म्हणाली, बेटा, मुनिराजला एक गोष्ट विचारा की ही माझी एकुलती एक मुलगी आहे. ती बोलत नाही, मूक आहे, ती कधी बोलेल आणि तिचा विवाह कोणाशी होईल? तो म्हणाला, ठीक आहे, आणि तो पुढे निघाला. वाटेत त्याने आणखी एक मुक्काम पडला. यावेळी त्यांनी एका साधूच्या झोपडीत मुक्काम टाकला होता. आराम करून चालायला लागल्यावर साधूनेही विचारले, कुठे चालला आहात? त्यांनी संत श्रींना त्यांच्या प्रवासाचे कारण सांगितले. संत म्हणाले, बेटा, मला पण एक समस्या आहे, त्याबद्दल पण त्यांना विचारा. माझी अडचण अशी आहे की मी साधना करायला पन्नास वर्षे झाली आहेत, पण मला अजून संतत्वाची गोडी लागली नाही. संतत्वाचा आस्वाद केव्हा घेईन? कल्याण कधी होणार? बस एवढेच विचारा. तरुण म्हणाला, ठीक आहे, आणि साधूला नमस्कार करून पुढे निघाला. तरुणाने आणखी एक मुक्काम टाकला. यावेळी मुक्काम एका शेतकऱ्याच्या शेतात होता. रात्री चर्चेदरम्यान शेतकऱ्याने त्याला सांगितले की त्याच्या शेताच्या मध्यभागी एक मोठे झाड आहे. मी खूप कष्ट करतो, पण त्या मोठ्या झाडाभोवती इतर झाडे उगवत नाहीत, कारण काय आहे माहीत नाही. शेतकरी त्या तरुणाला म्हणाला, माझाही समस्याचे करून घ्या. त्या तरुणाने होकारार्थी मान हलवली आणि सकाळी पुढे निघून गेला. दुसऱ्या दिवशी तो मुनिराजांच्या चरणी पोहोचला. मुनिराजांचे दर्शन घेतले. दर्शन घेतल्यानंतर त्यांनी आपले जीवन धन्य मानले. मुनिराजांनी प्रार्थना केली की प्रभू, माझ्या काही समस्या आहेत ज्या मला सोडवायच्या आहेत, त्याबद्दल समाधान हवे आहे. तुम्ही परवानगी दिलीस तर मी तुमच्या श्री चरणी प्रार्थना करीन, निवेदन करू. ऋषी म्हणाले, ठीक आहे, पण एका गोष्टीची विशेष काळजी घ्या की तीनपेक्षा जास्त प्रश्न विचारू नका. मी तुमच्या कोणत्याही तीन प्रश्नांचे उत्तर देईन, यापेक्षा जास्तचे नाही. तो तरुण मोठ्या धार्मिक संकटात सापडला. आता काय करावे? चार प्रश्न आहेत, मी तीन कसे विचारू शकतो? तीन प्रश्न इतरांचे आहेत आणि एक प्रश्न माझा स्वतःचा आहे. आता मी कोणाचा प्रश्न सोडू? मी मुलीचा प्रश्न बाजूला ठेवू का? नाही, हे बरोबर नाही. हा त्याच्या आयुष्याचा प्रश्न आहे. मग मी महात्माजींचा प्रश्न बाजूला ठेवू का? हे देखील होऊ शकत नाही. मग मी शेतकऱ्याचा प्रश्न बाजूला ठेवायचा का? नाही, हे देखील योग्य नाही. गरीब माणूस खूप कष्ट करतो पण तरीही त्याला काहीच मिळत नाही. शेवटी खूप आढेवेढे घेतल्यानंतर त्याने स्वतःचा प्रश्न न विचारण्याचा निर्णय घेतला. तो आपला प्रश्न सोडून उरलेल्या तीन प्रश्नांची उकल समाधान घेऊन तो तरुण परत आपल्या घराकडे निघाला. वाटेत पहिला माणूस भेटला. तो शेतकरी तरुण शेतकऱ्याला म्हणाला, मुनिराज म्हणाले, तुमच्या शेतातल्या मोठ्या झाडाखाली चारी बाजूंनी सोन्याचे कलश गाडलेले आहेत. या कारणामुळे तुमच्या मेहनतीला यश येत नाही. शेतकऱ्याने तेथे खोदले असता त्याला सोन्याचे कलश सापडले. शेतकरी म्हणाला, बेटा, तुझ्यामुळे ही संपत्ती निर्माण झाली आहे, त्यामुळे तुम्ही त्याचे मालकही आहात. आणि शेतकऱ्याने ते सर्व पैसे त्या तरुणाला दिले. तो तरुण पुढे निघाला. आता संतांच्या आश्रमात आलो. संते विचारले, माझ्या प्रश्नाचे काय समाधान दिले आहे? तरुण म्हणाला, स्वामीजी क्षमस्व, मुनिराजांनी सांगितले आहे की तुम्ही तुमच्या जटामध्ये काही मौल्यवान रत्न लपवले आहे. जोपर्यंत तुम्ही त्या रत्नाची आसक्ती मोह सोडणार नाही तोपर्यंत तुमचं बरे होणार नाही, कल्याण होणार नाही. ऋषी म्हणाले, बेटा, तू बरोबर सांगतो आहेस. खरंच मी माझ्या जटात एक रत्न लपवले आहे आणि ते हरवले किंवा चोरीला जाण्याची भीती मला नेहमी वाटत असते. म्हणूनच माझे ध्यान भजन नामस्मरणातही लागत नाही. आता ते रत्न तूच घेऊन जा. आणि ऋषींनी ते रत्न त्या तरुणाला दिले. तो तरुण मग दोन्ही गोष्टी घेऊन पुढे निघाला. आता तो सेठाणीच्या घरी पोहोचला. सेठाणी धावत आली आणि विचारले, बेटा, मला सांगा मुनिराज काय म्हणाले? तरुण म्हणाला की आई, ऋषींनी सांगितले आहे की तुमची मुलगी ज्याला पाहून बोलेल तो तिचा नवरा असेल. सेठ आणि तो तरुण बोलत असताना ती मुलगी घरातून बाहेर आली आणि त्या युवकाला पाहता अचानक बोलली. सेठ म्हणाली, बेटा, आजपासून तू तिचा नवरा आहेस. मुनिराजांचे म्हणणे खरे ठरले आणि त्याने आपल्या मुलीचे लग्न त्या तरुणाशी केले. आता तो तरुण सोबत पैसे, रत्न आणि मुलगी घेऊन त्याच्या घरी पोहोचला. आईने विचारले, बेटा, तू आला आहेस, काय म्हणाले मुनिश्री? या दुःखांपासून मुक्ती कधी मिळणार? मुलगा म्हणाला, आई, तुला मोक्ष मिळणार नाही, तुला मोक्ष मिळाला आहे. मुनिराजांना पाहून धन्य वाटले. त्याच्या दर्शनानेच जीवनातील दुःख वेदना त्रास नाहीसे होतात.
आईने विचारले, मग मुनिराजांनी आमचे प्रश्न सोडवले का? मुलगा म्हणाला, हो आई, मी त्याला माझी समस्या देखील विचारली नाही आणि ती सोडवली गेली. आईने विचारले, कसे? मुलगा म्हणाला, आई, मी प्रत्येकाची मुलगा समस्या माझी समस्या मानली तर माझी समस्या आपोआप सुटली. जेव्हा इतरांच्या समस्या आपल्याच समस्या बनू लागतात तेव्हा आपल्या समस्या यापुढे अजिबात समस्या राहत नाहीत. बोध. जो इतरांसाठी विचार करतो देव स्वतः त्याच्यासाठी करतो. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.